नमस्कार सर्वांना. उद्या Ganesh चतुर्थी आहे आणि गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, तर सगळ्यांच्या घरी मस्तपैकी डेकोरेशनची तयारी चालू झालेली असेलच. तर तशी आमच्याही घरी झालेली आहे, पण मला डेकोरेशनसाठी सक्त मनाई केली, कारण ह्या वर्षी जसे गणपती आणायची इच्छा दिदू आणि मनूची होती त्याचप्रमाणे डेकोरेशनही त्यांनी दोघांनी करावं किंवा नील त्यांना मदत करतोय ही त्यांची इच्छा होती. त्यामुळे मला अजिबात तिथे लुडबुड करायला सांगितलेली नाही आहे. आणि मी तुम्हाला दाखवते की त्या दोघां तिघांनी चिल्लर पार्टीने मिळून किती छान असं डेकोरेशन केलेलं आहे. म्हणजे अजून चालू आहे खरं तर, पण दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा फ्रेंड्स, इथे दिदूने बनवलेल्या ज्या काही माळी वगैरे होत्या त्यांचाही वापर झालेला आहे. आणि तिने होममेड अशा या बासुऱ्या बनवलेल्या होत्या, कारण की आपला जो गणपती बाप्पा आहे तर तो कृष्णाच्या मूर्तीचा आहे, म्हणजे बाळकृष्ण लुक आहे त्याला. तर त्यानुसार आणि हे आपण जे ऑनलाईन मागवलेले होते बटरफ्लाय आणि हे बर्ड्स, तर ते पण त्यांनी वापरात आणलेले आहे. आणि खूप छान असा त्यांचा प्रयत्न आहे. बघा दिदूने सगळं मस्त केलं आहे. इथे मनू, नील हे दिदूला मदत करताय.
ते नको.
एक मिनटं साईडला बरं. हां, आणि हे बघा, हे त्यांनी होममेड असे फ्लावर्स बनवलेले होते, तर त्याचाही असा शोपीस म्हणून छान वापर केला आहे. इथे बघा ही मटकी बनवलेली होती, त्या मटकीत नाही असं दही वगैरे सांडताना छान असा प्रयत्न चाललेला आहे. कसं वाटतंय दिद्या, मनू, नील, कसं वाटतंय?
एकदम मस्त वाटतंय आता बस उद्याची उद्याचाच एक दिवस असं वाटतंय कधी जाईल कधी नाही.
एकदम मस्त. अरे गणपती बाप्पा बसणार आहे.
हा ना, हे बघा पसारा आवरायला घेतलेला आहे. आतुरता आहे ना आता फक्त गणपती बाप्पाला आणण्याची.
हा.
कसं वाटतंय? रात्री झोप लागेल का?
झोपच नाही लागणार मला रात्री. असं वाटतं कधी
झोपच नाही लागणार ना.
मला तर झोप काय, मला झोपचा झोप पण नाही लागणार, एवढंच राहील की गणपती बाप्पा कधी कसं होईल.
गणपती बाप्पाला आणील आणि कधी नाही असं वाटतंय.
तर हा असा आमच्या लेकरांचा उत्साह आहे आणि खूप जास्त, खूपच. इथं नील पण आहे बघा आमचा, एवढी मेहनत घेत आहे. पोरं दुपारपासून लटकलेली आहेत. म्हणजे एरवी जर असं एखादी काम सांगितलं ना तर खरं खरंच ऐकत नाही आहे, पण आज त्यांना ते गणपती बाप्पा येणार आणि त्यांच्या आगमनाची एवढी आतुरता लागलेली आहे की खूप जास्त मनापासून त्यांनी प्रयत्न चालू केलेले होते आणि खरंच खूप छान वाटतंय. म्हणजे मला असं वाटतं कदाचित मोठ्या माणसांना इतकं छान जमलं नसतं, इतकं सुंदर असं डेकोरेशन त्या लेकरांनी केलं आहे. हे बघा फ्रेंड्स, आमचं डेकोरेशनचं चालूच आहे आणि घराचा बघा केवढा पसारा झाला आहे. तर आता मी आणि दिदू दोघे मिळून आम्ही पसारा आवरून घेतो. एक तर त्यात परत पावसाने हजेरी लावलेली आहे, त्यामुळे कपडे सगळे घरातच वाळवायला लागत आहे. एक तर आपलं घर छोटंसं. तर फ्रेंड्स, मी इथे आता चपात्या बनवते, कारण की दिदू आणि मनूला भूक लागलेली आहे आणि त्या दोघींना उपवास उपवास नाही आहे. तर त्या म्हटल्या की मम्मी आम्हाला साखरपोळी बनवून दे, तर मी इथे त्यांच्यासाठी साखरपोळ्या बनवते आहे.
तर फ्रेंड्स, आता आज दिदू मनूचा उपवास नाहीये, फक्त माझ्या एकटीचा उपवास आहे. त्याच्यामुळे मग मी दिदू आणि मनूच्या फरमाईशवर अशी साखरपोळी करते. कारण की मग त्या दोघींना मी विचारलं होतं की तुम्हाला काय आवडेल जेवायला, भाजी चपाती का? तर ते म्हटले नको मम्मी, भाजी चपाती आपण रोजच खातो आणि माझा तर उपवास आहे तुम्हाला माहिती आहे, तर मी फराळाचं थोडंसं काहीतरी करेल किंवा सकाळी हे केलेलं होतं तर आता दूध केळी वगैरे असं काहीतरी खाईन, फळ फ्रूट. आणि मग पोरांना काय करावं काय करावं खूप सुचत नव्हतं. मी म्हटलं खिचडी करून देऊ का, तर म्हटलं खिचडी पण नको आम्हाला, त्यापेक्षा साखरपोळी करून दे. म्हणून म्हटलं मग चला साखरपोळी करूया. हे पण म्हणून मला इथं गोळा बनवून देण्यासाठी मदत करते. आणि त्याचबरोबर आहे ना माझ्या भाऊजाईने कोमलने या पोरांसाठी हे बनवलेली होती सोयाबीन चिल्ली, तर ती पण प्लेटभर देऊन पाठवलेली आहे. मग यांचं थोडंसं साखरपोळी काय थोडीशी सोयाबीन चिल्ली होऊन जाईल. तर हे बघा फ्रेंड्स, इथे कोमलने सोयाबीन चिल्ली पाठवलेली होती आणि मी माझ्या इथे साखरपोळ्या पण करून झालेल्या आहेत. सकाळची थोडीशी बटाट्याची भाजी आणि साधी चपाती पण आहे. आणि ह्या दिदू मुलाला भूक लागलेली होती, दमली माझं लेकरू फार आज जास्त, त्याच्यामुळे सोयाबीन चिल्ली तर पहिलेच चट केली. आता मी गोड बोलून एवढं स साखरपोळ्या खाऊ घालते. आणि मला पण इथे कोमलने राजगिऱ्याचा शिरा आणून दिलेला आहे. उपवास आहे ना, तो उपवासाला चालतो म्हणून मग ती म्हटली की ताई हा घ्या, तर मग तिने हा राजगिऱ्याचा शिरा आणून दिलेला आहे. तर चला आम्ही रात्रीचं जेवण वगैरे करून घेतो आणि तुम्हाला भेटतो उद्याच्या व्लॉगमध्ये, कारण की उद्या गणपती बाप्पा आणायचे आहे, त्यामुळे लवकर झोपूया आणि सकाळी लवकर उठूया. आणि चला तर बाय बाय. आणि माझ्या मनुबाळाने आज खूप जास्त कामं केलेली आहे, दोघी लेकरांनी खूप जास्त दमलेले आहे बघा, चेहऱ्यावरच झोप दिसते. आणि दिदू तर पार अशी पेंगाळी माझी डायरेक्ट, कारण दमली ती, सकाळी खूप लवकर उठलेली होती. रात्री माझी अशी मेहंदी काढून देण्यासाठी तिने बराच वेळ जागरण केलेलं होतं, तर त्यामुळे तिची झोप कमी झालेली आहे. आणि उद्या पण लवकर उठायचं आहे, त्याच्यामुळे आपण भेटूया तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye.
Bye
bye कर म्हणून नीट.
बाय.